थोडा वेळ थांबायचं ना, ऊन कमी करत होतं. बघितलं का? तर ही जय भीम सर्वांना. आम्ही सोलापूरकर. तर गावाला भरपूर ऊन आहे, कडाक्याचं ऊन. 5 वाजल्यापासून तर आम्ही बाहेर निघतच नाही. हे माझे सासरे आहेत, काय करतात बघू, तुम्हाला मी दाखवते. मामा काय करायला लागला हो? किती ऊन व्हायलंय बघा हो का. हा, थोडा वेळ थांबायचं ना, ऊन कमी करत होतं. बघितलं का? तर ही ही आहे बघा, गावाला पाणी येत नाही म्हणून चांगला खड्डा खणल्यात माझ्या मामाने, म्हणजे माझ्या सासरे आहे ते. आणि मस्त मोठा खंदा केल्यावरती मध्ये पाईप घालून आहे ना मामा, मध्ये पाईप घातलाय का नाही पाणी घ्यायचं? हां, मग तेव्हा ते कुठं पाणी येणार त्यांना उद्या, म्हणजे उद्यावरती, उद्या पाणी येते वाटते सड आहे का नाही? मुंबईला पाणी 24 घंटे आहे, फक्त खेड्यागावातच पाणी जरा सोय नाही. आणि सोलापुरामध्ये तर तुम्ही बघितलं असेलच माझ्या सासऱ्याचं काम, असल्या भर उन्हामध्ये काम करत आहे का तर पाण्यासाठी. तर ही आहे परिस्थिती आमच्या खेड्यागावची, पाणी येत नाही इथे, त्यामुळे मोठा खड्डा खांदावा लागतं तेव्हा कुठे पाणी येतं. आणि भरपूर वर्ष दारापुढे नळ नव्हता आमच्या, आणि आता कुठे सासऱ्या नळ ते बसवलं आहे. तर उद्या पाणी येईल. सरकारने मेन म्हणताना खेड्यागावात लक्ष देणं खूपच गरजेचं आहे, पाण्याची सोय.